जवळजवळ या वर्षामध्ये 20 लाख नवीन जे आहे घरकुलाची जी काही त्याला आपण म्हणूयात वितरण हे या वर्षी करण्याचं जे आहे सरकाराचं जे आहे ध्येय आहे. आणि या बाबतीत बऱ्यापैकी तुम्ही वेगवेगळ्या ठिकाणी न्यूज ऐकल्या असतील, अपडेट ऐकले असतील, परंतु या चॅनलला तुम्ही प्रचंड रिक्वेस्ट केल्या बऱ्याचशा माता भगिनींनी, बऱ्याचशा मित्रांनी की सर तुम्ही घरकुल योजनेच्या बाबतीत व्हिडिओ करा आणि आम्हाला त्या बाबतीत व्यवस्थित सांगा. तर लक्षात ठेवा, हा फक्त एकच व्हिडिओ नसणार. या योजनेचा जसं आपण लाडकी बहीण योजनेचे छोटे छोटे प्रश्न सोडवले तसेच आपण या योजनेच्या संदर्भात छोटे छोटे प्रश्न आता तर सोडवणार, पण येणाऱ्या टायमामध्ये पण या योजनेचा आपण लागोपाठ फॉलोअप घेणार आहेत. त्यामुळे कोणी काळजी करू नका. या व्हिडिओमध्ये फक्त मी तुम्हाला सांगतो की घरकुल एक जी काही योजना आहे तर या योजनेचं नाव काय, कोणती कागदपत्रे लागतात, कसा अर्ज करायचा, किती रुपये मिळतात, कसं घर मिळतं वगैरे वगैरे, एक बेसिक ज्याला आपण म्हणूयात ते सांगणार. आणि तुम्हाला काही जर प्रश्न असतील तर तुम्ही व्हिडिओच्या खाली विचारा, पण याच्यानंतर या योजनेचा लगातार फॉलोअप घेणार या चॅनलवर. त्यामुळे लक्षात ठेवा, आपलं चॅनल येणाऱ्या टायमामध्ये तुम्हाला इतर ज्या गोष्टी आहेत त्या खरंच तुमच्या मनाला भावणार की या चॅनलला मी खरंच आल्यामुळे माझा खूप फायदा झाला, तर त्याच प्रकारे तुम्हाला तो फील झाला पाहिजे. आणि एकदम प्रामाणिक आणि खात्रीशीर आपण माहिती देतो, उगाच वरवरची जी आहे म्हणजे त्याला आपण म्हणूयात माहिती देणार नाही, जे असेल तर तुमच्या कामाचीच. क्लिअर. पहिला मुद्दा घरकुल योजना. आता एक्झॅक्टली तुम्ही पाहिलं असेल की 20 लाख झाले, 20 लाख झाले, 20 लाख घरं येणार आहेत. मग ते एक्झॅक्टली कोणाला येणार आहेत? पहिल्याच घरकुल यादीमध्ये नाव असताना पण घरकुल नाही आलं, मग आता हे 20 लाखांनी खरंच फरक पडू शकतो का, यावर पण बोलणार आहे. त्यानंतर कागदपत्रे कसे लागतात, अर्ज कसा करायचा आहे वगैरे वगैरे अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत. पहिला मुद्दा बघा, खरंच जे आहे यामध्ये आपण एक मुद्दा आपण पहिला चेक करून पाहूयात की 20 लाख आले का, 20 लाख घरं आलेले आहेत का, या मुद्द्यावर मी पहिलं बोलणार आहे. तर पूर्वी एका वर्षामध्ये बघा, महाराष्ट्र हे जे पंतप्रधान आवास योजना जी आहे आणि याला विशेषतः करून ग्रामीण, शहरीसाठी नाही बोलवलं बरं का, हा व्हिडिओ जो आहे हा ग्रामीण भागामधल्या माता भगिनींसाठी 20 लाख घरांच्या बाबतीत एकदम तुमच्या मनामध्ये क्लॅरिटी असू द्या. क्लिअर. नाही तर तुम्ही म्हणसाल सर शहरामध्ये राहतो आणि इथे नाही का हे 20 लाखापैकी मिळणार नाही, ग्रामीण भागामध्ये बोलतोय, त्यामुळे सांगतो क्लॅरिटीनंच तुमच्या मनामधले प्रश्न मी क्लिअर करणार आहे. पहिला मुद्दा, 20 लाख घरं खरंच भेटणार का? तर त्याचं उत्तर आहे हो. किती वर्षामध्ये? त्याचं उत्तर आहे एका वर्षामध्ये. अच्छा, मग याच्या अगोदर काय अशा प्रकारचे एवढे घरं आले नाही का? तर त्याचं उत्तर आहे नाही आले. मग किती आले ते? तर या वर्षामध्ये 6.5 लाख घरं जे आहेत जवळपास तेवढं, म्हणजे आपण त्याला म्हणूया प्रोजेक्टेड जे आहे नंबर होता 6.5 लाखाचा. पण यावेळेस ही योजना जी आहे प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण, ग्रामीण विकास विभाग जो आहे त्याच्या अंतर्गत ही येते आहे. तर या योजनेच्या अंतर्गत जे शिवराज सिंह पाटील जे हे जे चव्हाण जे आहेत, शिवराज सिंह चव्हाण, तर जे काही मध्य प्रदेशचे पूर्वीचे मुख्यमंत्री पण होते, पण आता ते ग्रामीण विकास मंत्री आहेत, तर त्यांनी घोषणा केली की महाराष्ट्र राज्याला 13 लाख, बघा व्यवस्थित ऐका, 13 लाख अतिरिक्त घरं देणार आहेत आणि ते पण याच वर्षामध्ये. त्यामुळे 6.5 प्लस हे 13 जवळपास जी 19 लाखापेक्षा पण अधिक हा नंबर जातो. त्यामुळे म्हणल्या चाललं आहे तुम्हाला संपूर्ण मीडियामध्ये की 20 लाख घरं मिळणार आहेत. आता याच्यामध्ये पण लाडकी बहीण योजनेला जोडलेलं आहे की लाडकी बहिणीला कसं प्राधान्य दिले जाणार आहे, मी सविस्तर बोलणार आहे यावर. पण तुर्तास तुम्हाला एक कळालं का की 20 लाख खरंच हा आकडा आहे का? तर त्याचं उत्तर आहे होय, हा 20 लाखाचा आकडा आहे. पण आता तुमच्या मनामध्ये असा पण प्रश्न येईल की मला तर पूर्वीपासून माझं कितीतरी वर्षापासून माझं नाव जे आहे घरकुल यादीमध्ये लटकलं आहे, आणखी पण मला भेटलं नाही. तर बघा, जर तसा जर तुमच्या मनामध्ये विचार येत असेल तर 26 लाख जवळपास रजिस्ट्रेशन आहेत. मग आता नंबर किती आला आपल्याकडे? 20 लाखाचा, बरोबर? 20 लाख घरं आणि 26 लाख रजिस्ट्रेशन. पण आता याच्यामध्ये नवे रजिस्ट्रेशन पण येणार. पण तुलनेने जर आपण विचार केला तर यावेळेस घरकुल भेटण्याची शक्यता ही खूप दाट आहे. त्यामुळे कोणीही या गोष्टीला लक्षात ठेवा, हलक्यात घेऊ नका. जर शक्य असेल तर पूर्ण ताकद लावा. जर तुम्हाला या गोष्टीचे जर आता मी सांगणारच येणाऱ्या टायमामध्ये खूप सारं तुम्हाला यावर मार्गदर्शन करणार आहे, पण जर तुम्ही पात्र असाल तर पूर्ण ताकदीनिशी जे आहे घर मिळालंच पाहिजे या अनुषंगाने जे आहे घरकुल या योजनेच्या मागं लागायचं आहे. क्लिअर? मग आता आपण एक एक गोष्टी तुम्हाला पहिलं ते हे क्लिअर करतो की किती रुपये अनुदान मिळत आहे. हालाकी ही अनुदान म्हणजे माझ्या मते तुटपुंजी अमाऊंट आहे, याच्यामध्ये पूर्ण घर होतंच असं नाही. पण या बाबतीत पण राज्याचे मुख्यमंत्री साहेब जे आहेत देवेंद्र फडणवीस साहेब यांनी पण केंद्राकडून अधिक अनुदान कसं यामध्ये वाढवता येईल या नंबरमध्ये, यावर पण त्यांनी वरून केंद्राला जे आहे विनंती केलेली आहे आणि येणाऱ्या टायमामध्ये होईल. पण एवढं पण अमाऊंट त्याच्यामध्ये काही आणखी चार पैसे टाकून लोक करतायत आज पण, क्लिअर. पण याची पण खूप लोकांना गरज आहे. 20 लाख घरं, 26 लाख रजिस्ट्रेशन होऊन होऊन किती वाढणार? म्हणजे थोडक्यात सांगायचं तात्पर्य, हा आकडा आणि हा 20 लाखाचा आकडा, बरोबर, हा आकडा आणि 20-26 लाखाचं रजिस्ट्रेशन, त्याच्यामध्ये जुडणारे नवीन रजिस्ट्रेशन, शक्यता दाट आहे ना घरकुल मिळण्याची. बघा, ग्रामीण भागामध्ये जर समजा तुम्हाला हे घर मिळालं, डोंगरी भाग आणि ग्रामीण भाग, ग्रामीण भागामधले दोन, एक ग्रामीण भाग आणि एक डोंगरामध्ये असणारा जो आहे ना डोंगरामध्ये, तर तो भाग जर ग्रामीण भाग असेल पूर्ण आता ऑब्विसली, तर त्यावेळेस तुम्हाला घरकुल या योजनेचा म्हणजे प्रधानमंत्री आवास योजनेच्या अंतर्गत 1,20,000 रुपये अनुदान मिळतात. परत सांगतोय, 1,20,000 रुपयाचं अनुदान मिळतं आहे. आता दुसरा मुद्दा, जर तुमचं घर डोंगरी भागात असेल, ग्रामीण भागामध्ये पण डोंगरी भागात, तर त्यावेळेस तुम्हाला थोडं जरा 10,000 एक्स्ट्रा मिळतात, म्हणजे 1,30,000 रुपये मिळतात. हालाकी तुमच्यापैकी बरेचसे लोक माता भगिनी म्हणतील की सर ही तुटपुंजी अमाऊंट आहे, जास्त यांनी काही घर बनतंच असा काही भाग नाही. पण लक्षात ठेवा, यासाठी पण मार्केटमध्ये तुम्हाला माहिती आहे किती कॉम्पिटिशन आहे, ते सांगायची गरज नाही, सर्वांना माहिती आहे ते. आता त्याबद्दल न बोललेलं पुरवलं. बघा, तुमचा पहिला मुद्दा की याचा अर्ज कसा करायचा, मुख्यतः हे लक्षात ठेवा. कोणी जर तुम्हाला म्हणत असेल याचा ऑनलाईन अर्ज करून देतो, अजिबात भानगडीत पडायचं नाही. या योजनेच्या अंतर्गत म्हणजे प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण या योजनेचा अर्ज हा फक्त आणि फक्त ऑफलाईन पद्धतीनेच होतो आणि तो अर्ज तुम्ही ग्रामपंचायतकडे करू शकता किंवा पंचायत समितीकडे करू शकता, पण ग्रामपंचायत हे तुम्हाला बेस्ट प्रायोरिटी राहील, तिथे तुम्ही या योजनेचा अर्ज करायचा. कधी करायचा, डेट काय आहे, तो कालावधी कोणता असणार आहे, मी सर्व तुम्हाला या चॅनलवर अलर्ट देणार आहे, या चॅनलच्या बाबतीत तुम्हाला माहिती देणार आहे, काळजी करू नका. पण ऑफलाईन अर्ज भरायचा आहे, ऑनलाईन नाही. तुर्तास हे लक्षात ठेवा. कुठे भरायचं आहे, ग्रामपंचायत, गावातली जी ग्रामपंचायत असते ना तिथे भरायचं आहे. इथपर्यंत सर्वांना क्लिअर झालं. म्हणजे बघा 20 लाखाचं मी गणित तुम्हाला पहिलं समजून सांगितलं आहे की हे होऊ शकतं का, आणि रजिस्ट्रेशनची मी तुलना करून दिलेली आहे की जेणेकरून तुम्हाला अशी माहिती कोणीच देणार नाही. क्लिअर? म्हणजे किती वर्षामध्ये हे मिळणार वगैरे वगैरे सर्व तुम्हाला एक क्लॅरिटीने सांगतोय. त्यानंतर अनुदानाच्या बाबतीत पण बोललो आहे मी. त्यानंतर अर्ज कसा करायचा हे पण सांगितलं आहे. आता तुम्ही म्हणाल की त्या अर्जामध्ये काय लिहायचं वगैरे वगैरे, ह्या सर्व गोष्टी मी तुम्हाला बोलणारच आहे. पण तुम्हाला याबद्दल कुठल्या प्रकारची अशी म्हणजे मनामध्ये शक म्हणजे हे नका ठेवू, किंतु परंतु ठेवू नका की ही माहिती दिली नाही सर, ती माहिती, कारण या योजनेचा लगातार आपण फॉलोअप घेणार आहोत. असं नाही की एक व्हिडिओ सोडला, तुतुरमुतुर सांगितलं आणि सोडून दिलं, अजिबात होणार नाही. या चॅनलवर तुम्हाला तुमचे छोटे छोटे प्रश्न सोडवलेले इथून पुढे दिसतील. जसं की मी तुम्हाला लाडकी बहीण योजनेच्या बाबतीत तुम्हाला माहीतच आहे, तर त्याप्रमाणेच बघा आता कागदपत्रे कोणते कोणते लागतात, तर प्रामुख्याने तुमच्याकडे कोणते कोणते कागदपत्रे रेडी ठेवायचे आहेत. येणाऱ्या लवकरच काही दिवसामध्येच मी तुम्हाला सांगणार आहे की अर्ज भरायला सुरुवात झाली की नाही म्हणून. क्लिअर? पहिलं तर तुम्हाला आधार कार्ड लागतं, कॉमन आहे, सर्वांकडे आहे, काय जास्त डोक्याला ताण नाही. आधार कार्ड आमच्याकडे रेडी आहे तुमच्याकडे. त्यानंतर बघा पासबुक जे आहे म्हणजे बँकचं जे पासबुक आहे, का बरं, कारण पासबुक जे आहे ही केंद्र सरकारची योजना आहे आणि पैसे जर मिळायचे असते ना, असं नाही तुम्हाला कॅश मिळणार आहे, ते DBTद्वारे तुमच्या आधार लिंकला जो तुमचं पासबुक असेल ना DBT, त्यामुळे DBT करायचीच. क्लिअर? तर त्या DBTद्वारे तुमच्या डायरेक्ट बँक खात्यामध्ये पैसे येणार आहेत. तुम्हाला सांगितलं 1,20,000 ग्रामीण आणि 1,30,000 डोंगरी भाग. क्लिअर? त्यानंतर पुढे ग्रामपंचायतचा नमुना नंबर 8 ची नोंद असावी. आता यावर पण मी सविस्तर बोलणार आहे. जर नसेल तर काय, असेल तर काय, तुम्हाला घर कसं असायला पाहिजे, कच्चं असायला पाहिजे का पक्का असायला पाहिजे, यावर पण मी विस्तृत बोलणार आहे. पण जास्त जर खोलवर मी बोलत राहिलो आत्ता याच व्हिडिओमध्ये तर व्हिडिओ खूप मोठा होईल. मी तुम्हाला ओव्हरव्ह्यू तुम्हाला एक माहिती मिळाली पाहिजे, त्याच्यानंतर मग मी तुम्हाला आणखी व्यवस्थित विस्तृत माहिती देणार आहे. बघा पहिलं आधार कार्ड लागणार, बँक पासबुक लागणार, त्यानंतर ग्रामपंचायतचा नमुना नंबर 8 लागणार आणि याहीपेक्षा आणखी महत्त्वाचं बघा जे तुम्हाला कोणी सांगणार नाही, जॉब कार्ड पण लागणार. आता तुम्ही म्हणाल सर हे जॉब कार्ड कसं काढायचं, तर यावर पण मी व्यवस्थित विस्तृत बोलणार आहे. लगेचच याच व्हिडिओमध्ये संपूर्णच जर मी बोलत गेलो ना तर ते जरा आणखी तुम्ही समजून घ्या, वाढत जाईल बरं का व्हिडिओ, त्यामुळे मी ते टाळतो आहे. तुम्हाला तुर्तास एवढं माहिती पाहिजे, आधार कार्ड लागणार, पासबुक लागणार, ग्रामपंचायतचा नमुना 8 लागणार आणि त्याच्या नमुना 8ची नोंद लागणार आणि त्यानंतर जे आहे तुम्हाला जॉब कार्ड लागणार आहे. एवढं झाल्याच्या नंतर काय करायचं आहे, हे कागदपत्र किंवा ह्या गोष्टी तुम्ही कुठे सबमिट करायच्या आहेत, तर त्याचं साधं सिंपल उत्तर आहे, हे सर्व तुम्हाला तुमच्या ग्रामपंचायतमध्ये जे आहे या ज्या योजनेचा पंतप्रधान आवास योजनेचा अर्ज भरताना ते तुम्हाला तिथे सबमिट करायचे, तिथे तुम्हाला द्यायचे आहेत. तुमचे जे काही ग्रामपंचायत असेल तिथे कम्प्युटरवर तुमचा फॉर्म भरला जाईल, संपूर्ण माहिती मी हालाकी तुम्हाला तो फॉर्म पण दाखवणार आहे आपल्या याच्यावर, क्लिअर. आपल्या येणाऱ्या जे लेक्चरमध्ये तुम्हाला फॉर्म पण दाखवणार आहे, काय काय माहिती भरायची वगैरे सर्व सांगणार आहे. पण मग तुम्ही ते झाल्याच्यानंतर मग तो अधिकारी जो असेल तिथला ग्रामपंचायतचा, तर तो तुमच्या घरी येईल. जी जागा आहे तुमची खाली जागा, क्लिअर, तर त्या जागेपाशी त्या जागेचं जिओ टॅगिंग होईल, क्लिअर. म्हणजे तुमचा तिथे त्या जागेमध्ये असं उभं राहून तुमचा एक फोटो काढला जाईल आणि त्याला जिओ टॅगिंग केला जाईल अधिकारी, आणि त्यानंतर तुमचा तिथेच फॉर्म पूर्ण भरून घेतला जाईल. अशा प्रकारे लक्षात ठेवा, तुमचं जे काही फॉर्म भरण्याची जी प्रक्रिया आहे कोणत्या योजनेसाठी, या घरकुल योजनेसाठी, ही मी एक सविस्तर सांगायलो. म्हणजे बघा, अर्ध्यावटच तुमचा फॉर्म आहे आणि तुम्हाला कळतच नाही आहे की माझं कुठल्या स्टेजला फॉर्म आहे, की माझं जिओ टॅगिंग झालं का, मी फॉर्म भरला का, मी कुणाला जाऊन भेटू, मी कुठले कागदपत्र गोळा करू, मला हे कोण सांगणार की कधी मला भरायचं, मला याच्यातनं किती रुपये मिळणार आहे, त्याच्यातनं घर होणार आहे का, अशा संपूर्ण बाबी, छोट्या छोट्या बाबींची उत्तरे तुम्हाला संपूर्ण आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण देण्याचा प्रयत्न करणार आहोत येणाऱ्या टायमामध्ये. तुर्तास तुम्हाला एवढं लक्षात राहायला पाहिजे की हे 20 लाखाचा जो नंबर आहे, क्लिअर, ह्या 20 लाखाचा जो घरकुलाचे जे काही ही जी काही योजना आहे, तर या योजनेमध्ये थोडी इच्छाशक्ती वाढवा आणि कुठल्याही कंडिशनमध्ये जर तुम्हाला घरच नसेल तर तुम्ही नक्कीच लक्षात ठेवा, या योजनेच्यामध्ये नक्कीच 100% घर मिळवण्याचा प्रयत्न करा. कारण की ही लक्षात ठेवा, भारतामध्ये जेवढे वेगवेगळे राज्य आहेत सर्वाधिक घरकुल हे महाराष्ट्राला मिळाले आहेत. त्यामुळे कोणीही लक्षात ठेवा, मागं पडता कामा नये. जर तुम्हाला हवा असेल तर पूर्ण ताकद लावा आणि घरकुल मिळवा. आणि जर तुम्हाला काही प्रश्न असेल तर नक्की तुम्ही कमेंट्समध्ये विचारा, त्याचं उत्तर मी देईल. धन्यवाद.